जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे शेतामध्ये आणि इथं आपली कपाशी बघू शकता आणि कपाशीमध्ये थोडंसं तण झालेलं आहे आणि तण झाल्यासाठी आपण एक तणनाशकाचा फवारा इथे करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणतं औषध फवारायचं आहे, किती ml टाकायचं आहे, कशा पद्धतीनं फवारणी करायची आहे, कोणत्या अवस्थेत फवारणी करायची आहे आणि कपाशीच्या झाडावरती औषध पडल्यानंतर कपाशीला काही इफेक्ट पडतो का, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या आधी स्वागत करतो मी आकाश होळकर आपल्या कृषी इंजिनिअर यूट्यूब चॅनलवरती. आपण जे कपाशीसाठी तणनाशक फवारण्यासाठी हे जे औषध आणलेलं आहे Dozo Maxx, हे औषध आपण कपाशीसाठी तणनाशकासाठी फवारण्यासाठी ह्या आणलेलं आहे. याला तुम्ही 50 ml प्रतिपंप हे तुम्ही वापरू शकता. आणि हे कधी वापरायचं आहे तुम्हाला, जर तुमची कपाशी ही 20 ते 25 दिवसाची जर असेल तर तुम्ही या औषधाचा तुम्ही वापर करू शकता. आणि तणाचा जर विचार जर केला तर शेतकरी मित्रांनो, 2 किंवा 4 पानावरती जर तुमचं जर तण जर असेल तर हे औषध व्यवस्थितरित्या काम करतं. जर तुमच्या तण हे जर जास्त जर वाढलेलं असेल तर तुमच्या शेतामधलं जे तण आहे ते फक्त पिवळं पडणार आहे, ते जाणार नाही, तुमचा हे फवारून काही उपयोग होणार नाही. जर तुमच्या शेतामध्ये तण जर 2 किंवा 4 पानावर असेल तर तुम्ही हे औषध फवारू शकता. पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. एकदम मधली एकदम फट्टी धरून तुम्ही हे तणनाशक फवारू शकता. याला कुठल्याही प्रकारच्या कपाशीला याला फटका बसत नाही. जर पिवळी जर पडली थोडीफार तर त्याला कुठल्याही प्रकारचं तुम्ही घाबरून जाऊ नका, ती काही दिवसानंतर ॲटोमॅटिक हिरवी झालेली दिसेल तुम्हाला. आणि या तणनाशकाची जर प्राईस जर बघितली तर तुम्ही तर अर्धा लिटरची बॉटलीमध्ये जवळपास 2000 रुपये किंमत आहे. ती मार्केटमध्ये जवळपास तुम्हाला 1400 ते 1500 दरम्यान तुम्हाला ही याची बाटली, तणनाशक बाटली तुम्हाला मिळणार आहे. आणि जवळपास या अर्धा अर्धा लिटरच्या बॉटलीमध्ये तुम्ही 1.5 ते 2 एकर आपली कपाशी इथे फवारू शकता. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला खुरपणीसाठी तुम्हाला पैसे तुम्हाला इथं वाचणार आहेत खुरपणीचे पैसे. आणि याच्यामध्ये जो घटक आहे पायरिथोबॅक सोडियम 6% आणि क्विझोडोफॉप इथाईल 4% MEC फॉर्मॅटमध्ये हे जे औषध असलेलं तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नामांकित कंपनीचं औषध तुम्ही इथं फवारू शकता. आपण Dozo Maxx या कंपनीचं हे औषध आणलेलं आहे, Dozo Maxx नावाचं. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नामांकित कंपनीचं हे औषध आणू शकता. आपण कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा इथं प्रचार किंवा अपप्रचार करण्याचा इथं कुठल्याही प्रकारचा प्रयत्न नाही. शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन मिळावं आणि योग्य माहिती मिळावी हाच आपण या व्हिडिओचा उद्देश आहे. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर सोलर संबंधित माहिती, विविध योजना, GR माहिती आणि त्याचप्रमाणे हवामान अंदाज आज तुम्हाला जर पाहायचे जर असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.